स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यातील जी काही दुःख असतील, टेन्शन असेल, त्रास असेल तो कमी होऊ द्या ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आज बऱ्याच ताई यूट्यूबमुळे माझ्याशी कनेक्ट झालेले आहेत. नंतर असा बऱ्याच ताईंशी आज माझा भरपूर संपर्क यायला लागलेला आहे. म्हणजे मी बघते आज ना जवळजवळ ऐंशी टक्के ताई अशा आहेत की त्या आपलं दुःख आतल्या आत दाबून त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणजे सांगायचं कोणाला हा सगळ्यांना प्रश्न, म्हणजे प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न तयार होत असतो. मला एक तुम्हाला मनापासून सांगावं असं वाटतं आहे ना, आपलं दुःख तर आपल्या दुःखाला आपणच सामोरं जायचं, नाही सांगायचं. कारण आजच्या जगात ना आपल्या दुःखावर म्हणजे सोल्युशन कोणी काढणार नाही, पण आपल्या दुःखाला मीठ नक्कीच लावणार आहे, लावणारे तुम्हाला भरपूर भेटतील. माझ्या बाबतीत पण बऱ्याच वेळेला असं झालं, आयुष्याच्या वाटेवर चालताना बऱ्याच वेळेला असे काही प्रसंग येतात आपल्या वाटेवर की त्यातून नक्की कसं बाहेर पडायचं हेच आपल्याला समजत नाही. त्यावेळेला आपली अपेक्षा असते ते आपल्या माणसांच्याकडून. ज्यांना आपण आपलं मानतो ना तीच माणसं आपल्याला भरपूर दुःख देऊन जातात. पण काय करा, म्हणजे कसं झालं, असे काही घटना घडल्या आयुष्यात की समजलंच नाही नक्की या सगळ्यातून बाहेर कसं पडायचं. आणि घटना तर घडल्याच, पण त्यासोबत जी माझी माणसं होती, ज्यांच्यासोबत मी माझं आयुष्य मला घालवायचं होतं, अशाच माणसांनी मला माझ्या दुःखात सोडून गेले. त्यामुळे मला खूप वाईट वाटलं. बरीच म्हणजे बरीच वर्ष गेली या सगळ्या दुःखातून बाहेर पडायला. मला असा खूप त्रास व्हायचा की का बरं ह्या माणसांनी मला साथ माझी साथ सोडली असेल. पण ना ज्यांनी मला माझ्या दुःखात एकटीला सोडलं ना त्या सगळ्यांचे आता मला आभार मानावेसे वाटतात. कारण त्यांनी मला एकटीला सोडलं म्हणून तर मी स्वतःच्या पायावर उभे राहिले. जर त्यांनी सगळ्यांनी मला जर असं म्हणजे एकटीला सोडलं नसतं, त्यांनी मला वेळेवर म्हणजे मला त्यांनी माझ्या प्रत्येक दुःखात उभे राहिले असते, मला सपोर्ट केला असताना, तर मला नाही वाटत मी कधी पुढे गेले असते, कारण मी तिथेच राहिले असते. पण मला ना उलट अशा लोकांचे खूप आभार मानावेसे वाटतात ज्यांनी माझ्या आयुष्याच्या वाटेवर चालताना काटे टाकले, दुःख दिलं. कारण त्यांच्यामुळेच मी शिकले दुःख काय असतं आणि आयुष्यात अजून किती वाईट प्रसंग येतात आणि त्यांना कसं आपल्याला एकट्यालाच फेस करावं लागतं. अशा बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यामुळं ना मी तर ना नेहमी अशा लोकांचे आभारच मानत असते, कारण त्यांनीच तर मला असं म्हणजे मजबूत बनवलं. आणि ठीक आहे, त्रास तर हे बघा प्रत्येकाला होतो. मग माझ्यासारख्या अशा बऱ्याच ताई आहेत की त्यांना आज आयुष्याच्या वाटेवर अनेक वेळेला दुःख येतील, संकट येतील, त्यांचा सामना कसा करायचा ते समजत नसेल. फक्त एक करा, थोडा वेळ जाऊन द्या. एकदा ती वाईट वेळ निघून गेली ना, एक ना एक दिवस आपला स्वतःचा सुद्धा चांगला येतो आणि तो आपल्याला आणावा लागतो.
फक्त थोडा स्वतःवर संयम ठेवायचा आणि त्या सगळ्यातून कसं बाहेर पडता येईल ना हे बघायचं. कारण तुम्हाला दुःखातून बाहेर को काढणारं कोणीच नसतं, ते तुमचं तुम्हाला स्वतः बाहेर पडायचं असतं. आणि ज्या लोकांनी आपल्याला म्हणजे आपल्यावर असं आपल्याला त्रास दिलेला असतो, अजिबात त्या लोकांना वाईट कधी बोलायचं नाही. मी तर अजिबात कधी बोलत नाही. उलट मी त्या सगळ्यांचे जे निगेटिव्ह लो बघा निगेटिव्ह कमेंट करतात किंवा आपल्याबद्दल वाईट बोलतात ना, त्या सगळ्यांचे आभार मानायचे. कारण त्यांच्यातून तर आपण शिकतो ना की आपल्याला काय नक्की केलं पाहिजे म्हणजे, आणि आपल्या डोक्यात किती पॉझिटिव्ह विचार ठेवले पाहिजेत, सगळ्या गोष्टींचा आपण कसा सामना केला पाहिजे. त्यामुळे खरंच अशा लोकांचं ना मी खूप आभार मानते. आणि मला जरी त्यांनी म्हणजे आता जरी माझ्या त्या आयुष्यात असले ना तरी मला असं म्हणजे मी त्यांना काही बोलत नाही. उलट छान म्हणजे व्यवस्थित सगळं चाललेलं आहे आणि तुमच्या आशीर्वादाने असंच म्हणते. कारण काय होतं, आपल्याला एक सवय लागलेली असतं, म्हणजे सगळ्यांच्यात आपण एक आपला कम्फर्ट झोन म्हणतो ना त्यामध्ये असतो. पण कधी कधी असं होतं ना की त्यातून आपल्याला बाहेर टाकलं जातं, त्यावेळेला आपल्याला ते सहन नाही होत, एवढं ते दुःख मोठं असतं आणि आपण त्या दुःखातच राहून जातो. आणि मग असं कोणीतरी येतं आणि आपल्याला असे बऱ्याच ठिकाणी असं काहीतरी अनुभव मिळतात किंवा कुठून तरी काहीतरी ऐकायला मिळतं, मग आपल्यातसुद्धा ती जिद्द तयार होते आणि आपण सुद्धा पुढे आयुष्याच्या वाटेवर चालायला सुरुवात करतो. त्यामुळं बऱ्याच अशा ताईंना मी एकच सांगेन, आलंय ना दुःख थोडंसं पचवायला शिका. एक ना एक दिवस तुम्ही सुद्धा तुमच्या दुःखातून बाहेर पडाल. आणि ज्या लोकांनी दुःख दिलंय ना त्यांना कधीच तुम्ही सु दुःख द्यायचा प्रयत्न करू नका किंवा त्यांना वाईट बोलण्याचा प्रयत्न करू नका. कारण हे बघा, बाकीची तर माणसं आपल्यासोबत सपोर्टिंगला असतात, पण मेन म्हणजे त्यांचेसुद्धा आभार मानायचे का तर त्यांच्यामुळंच तर आपण आज इथपर्यंत आलो. त्यांनी त्यांच्यामुळंच आपण आज आपल्या स्वतःच्या पायावर उभं कुठंतरी राहू शकलो, नाहीतर काहीच शक्य नव्हतं. आज अशा बऱ्याच ताई आहेत की त्यांच्या आयुष्यात ना खूप दुःख आहे, पण त्या कोणाला सांगायला मागत नाहीत. कारण त्यांना माहिती आहे की एखाद्याला आपण एखाद्या विश्वास ठेवून सांगायला गेलो तर पुढे आपल्याला त्या दुःखाच्या दुप्पट अजून दुःख मिळणार आहे. त्यामुळं प्लीज एकमेकांना समजून घेत जावा. ठीक आहे, नाही काही देता आलं ना, एखाद्याबद्दल आपल्याला चार शब्द चांगले नाहीत ना बोलता आले तर नका म्हणजे नका बोलू, पण कमीत कमी वाईट तरी बोलू नका. एखादं पुढं चाललंय ना तर त्याला सपोर्ट करा. प्लीज कोणाचे पाय खेच खेचू नका. कारण तुम्ही जरी आत्ता एखाद्याबद्दल जर निगेटिव्ह कमेंट करत असाल, एखाद्याबद्दल वाईट विचार करत असाल ना, तर साहजिकच काही दिवसांनी काही वर्षांनी तुमच्याकडे ते दुप्पट होऊन येणार आहेत, एवढं नक्की लक्षात ठेवा.
म्हणजे कसं झालं, मला पण असे बरेच प्रसंग आले, त्यावेळेला खूप त्रास झाला. मी खूप वेळा खूप रडले की या सगळ्यातून बाहेर कसं पडायचं, काही मला समजायचं नाही. पण बऱ्याच वेळेला माझी जवळ अशी काही माणसं होती ना, त्यांनी मला सांगितलं काही पर् काही गोष्टींना पर्याय नसतो आणि या सगळ्यातून तुझं तुला बाहेर पडायचं आहे. आणि मी आज बाहेर पडले, या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडले आणि कुठेतरी स्वतःच्या पायावर उभी राहिले. त्यामुळं मला ना असं मी हे यूट्यूबचं काम हाती घेतलं. आधी स्वामी स्वामी महाराजांचे अनुभव मला बरेच आले, म्हणून मी म्हटलं चला माझ्यासारख्या बऱ्याच डिमोटिवेट झालेल्या ताई आहेत त्यांना एकदा मोटिवेट करूया. आपल्या आयुष्यात जे प्रसंग आलेले आहेत, आपण ज्या दुःखाचा सामना केलेला आहे ना, तसंच बऱ्याच ताई आज आहेत. कदाचित एखाद्या तरी ताईच्या ताईला माझ्या व्हिडिओचा फायदा होईल म्हणून मी स्वामी महाराजांचे सुद्धा व्हिडिओ बरेच बनवलेले आहेत. यानंतर आता मी यूट्यूबचं काम हाती घेतलेलं आहे आणि तुमच्या सगळ्यांचा बराच सपोर्ट आहे आणि मी त्यासाठी तुमची खरंच मनापासून आभारी आहे, कारण तुम्ही एवढे छान म्हणजे मला समजून घेताय. ठीक आहे, मी एवढी मोठी प्रोफेशनल यूट्यूबर नाही आहे, पण मला ना थोडीफार तरी माहिती आहे. जी बेसिक माहिती आहे ती आज माझ्या बऱ्याच ताईंना माहिती नाही आणि ती द्यायलासुद्धा कोणी मागत नाही. म्हणून माझी एक इच्छा आहे, चला जाऊ दे, आपण आप यूट्यूबमध्ये थोडंफार कुठेतरी पुढं आलेलो आहे ना. अशा माझ्या बऱ्याच हजारो हजारो ताई असतील की त्यांना आज यूट्यूबमध्ये यायचं आहे. आणि यूट्यूबमध्ये फक्त बघा पैसा कमवायसाठी नाही यायचं, कुठंतरी एक स्वतःला मोटिवेट करण्यासाठी हातात काहीतरी काम पाहिजे. आणि जे निगेटिव्ह विचार आहेत, ज्या दुःखात म्हणजे दुःखात राहिलेले आहेत त्यांना कुठेतरी एक सपोर्ट मिळेल, त्या सगळ्या म्हणजे नव्या उमेदीनं कामाला लागतील, हीच माझी एवढीच अपेक्षा आहे. कुठेतरी म्हणजे शंभर टक्के नाही म्हणत, फक्त दहा टक्के माझ्या व्हिडिओंचा बऱ्याच ताईंना फायदा होईल हाच मी विचार नेहमी करत असते आणि त्याप्रमाणे व्हिडिओ बनवत असते. तुमच्या सगळ्यांच्या छान छान कमेंट येतात, छान वाटतं. काही जण निगेटिव्ह पण कमेंट करतात, त्याबद्दल सुद्धा आभारी आहे, कारण मला माहिती आहे, कारण असे बरेच लोक आहेत आणि पुढे गेल्यानंतर पण मला अजून अशा निगेटिव्ह कमेंटना भरपूर फेस करायचं आहे, त्यासाठी सुद्धा मी तयार आहे. जेवढं होता होईल ना तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेनच. फक्त मला एक सांगायचं आहे, कोणीसुद्धा डिमोटिवेट होऊ नका. थोडा वेळ असतो, काळ असतो, तो जाऊन जाऊ द्या, मग तुम्ही सुद्धा या सगळ्यातून बाहेर पडाल. आयुष्यात तुम्हाला कोणी दुःख दिलं, त्रास दिला ना तर वाईट वाटून घेऊ नका, उलट त्यांचे आभार मानायला शिका, कारण त्यांच्यामुळेच तर आपण शिकतो आयुष्य हे काय असतं आणि खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. आणि असं वाटतं कधीतरी आयुष्यात दुःखसुद्धा यावं, त्यामुळे तर समजतात ना आपण ज्यांना जीव लावलेला असतो ती लोकं आपल्यासाठी काय करतात ते. त्यामुळे ना नाही काही टेन्शन घ्यायचं आहे ना, आयुष्य रिलॅक्स राहायचं, जसे येतील तसे दिवस काढायचे, एक ना एक दिवस तरी आपला येईल या आशेवर जगायचं आणि जेवढं होता होईल तेवढं स्वतःला मोटिवेट करत राहायचं. हा व्हिडिओ इथंच थांबवते. काही चुकलं असेल तर तुमच्या सगळ्यांची मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.